नमस्कार. आज आपल्याकडे बार्शीच्या हॉटेल सुगरन्सची एक अम, एक जाहिरात आहे.
हो.
त्यात एका वेगळ्या ऑफरचा उल्लेख आहे, स्टॉप द क्लॉक.
हम्म, बरोबर.
म्हणजे जेवणाला एका नशिबाच्या खेळाशी जोडले त्यांनी. पण ही फक्त मार्केटिंगची युक्ती आहे की की काही विचार आहे यामागे? चला, यावर सविस्तर बोलूया.
नक्कीच. त्यांच्या प्रसिद्धी पत्रकावरून असं दिसतंय की ही ऑफर म्हणजे ग्राहकांना जेवणानंतर बिल भरताना अम, एका मशीनवर बटन दाबून वेळ थांबायची संधी देते.
अच्छा.
म्हणजे जेवणाच्या शेवटी थोडा थरार असं म्हणूया.
ओके, मग हे काम कसं करतं? नियम काय आहेत नेमके?
नियम अगदी सोपे आहेत. बिल देताना समोर ठेवलेल्या स्टॉप द क्लॉक मशीनचं बटन दाबायचं आणि जर म्हणजे नशिबाने अचूक वेळ साधली आणि मशीनचा काटा बरोबर दहा वाजता थांबला, तर लागतो जॅकपॉट.
हां. जॅकपॉट म्हणजे काय मिळतं नक्की?
जॅकपॉट म्हणजे पुढच्या वेळेस त्या एका व्यक्तीसाठी जेवण पूर्णपणे मोफत.
अरे वा.
आणि यात कोणतीही छुपी अट नाही असं त्यांनी म्हटलंय. संपूर्ण जेवण मोफत.
हे तर खूपच आकर्षक वाटते मला. पण म, नेहमीच दहा वाजता काटा थांबेल असं नाही ना? मग बाकीच्यांसाठी काय?
बरोबर, अगदी बरोबर. आणि इथेच त्यांनी थोडा विचार केला आहे. जरी काटा अगदी दहावर नाही थांबला, पण त्याच्या अगदी जवळ, म्हणजे समजा नऊ पन्नास ते दहा दहाच्या दरम्यान कुठेही थांबला, तरीही ग्राहकांना फायदा होतोच.
हम्म. ओके.
त्यांना पुढच्या वेळेस एकूण बिलावर दहा टक्के सूट मिळते.
अच्छा.
त्यामुळे जिंकण्याची संधी प्रत्येकालाच आहे, म्हणजे काही प्रमाणात का होईना.
म्हणजे निराशा नाहीच.
बरोबर.
पण मग हॉटेल सरळ दहा टक्के सूट का देत नाही? हा खेळ कशासाठी मध्ये आणलाय?
हाच तर मुद्दा आहे. इथे गेमिफिकेशन म्हणतात ना, त्या संकल्पनेचा वापर केला आहे.
गेमिफिकेशन.
हो, म्हणजे एखाद्या नेहमीच्या कामात खेळासारखी मजा आणणे, स्पर्धा, बक्षिसाची संधी असं काहीतरी. साधी सूट दिली की दिली. पण इथे कसं आहे, हा खेळ ग्राहकांना भावनिक पातळीवर गुंतवून ठेवतो.
भावनिक पातळीवर कसं काय?
कारण यात उत्सुकता आहे, बरोबर, अनिश्चितता आहे आणि काहीतरी जिंकल्याचा आनंद मिळण्याची शक्यता आहे.
हो.
मानसशास्त्र सांगतं की अशा अनपेक्षित बक्षिसांची शक्यता, म्हणजे व्हेरिएबल रिवॉर्ड्स, लोकांना जास्त आकर्षित करते. ते बटन दाबताना काय होईल हा विचारच एक वेगळा अनुभव देतो.
अच्छा.
आणि हा अनुभव जेवणासोबत मिळतो.
हम्म.
त्यांच्या त्या व्हेज नॉनव्हेज थाळ्या असतील किंवा दम बिर्याणी, मटका बिर्याणी, या पदार्थानंतर हा खेळ जास्त लक्षात राहतो.
हे इंटरेस्टिंग आहे. म्हणजे ही फक्त पैशाची बचत नाहीये, तर तो एक अनुभवाचा भाग आहे.
हं.
आणि मित्र किंवा कुटुंबासोबत असताना तर याची अजून मजा येत असेल, नाही का?
अगदी बरोबर. यात एक सामाजिक पैलू, सोशल एलिमेंट पण आहे. कोण जास्त नशीबवान आहे बघूया, अशी एक हलकी-फुलकी स्पर्धा होऊ शकते.
हो हो.
त्यामुळे जेवणाचा अनुभव अधिक संस्मरणीय होतो.
केवळ सूट मिळाली नाही, तर एक चांगली आठवण तयार होते.
पण यात हॉटेलचा काय फायदा? म्हणजे मोफत जेवण किंवा सूट्स देऊन त्यांना परवडतं कसं हे?
हम्म, हॉटेलच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर याचे अनेक फायदे आहेत. एकतर ही वेगळी ऑफर लोकांमध्ये चर्चेचा विषय बनते.
हो, बरोबर. Word of mouth marketing.
अगदी. त्यामुळे हॉटेलची आपोआप प्रसिद्धी होते. दुसरे म्हणजे ग्राहक पुन्हा हॉटेलला भेट द्यायला तयार होतात, एकतर ते जॅकपॉटचं मोफत जेवण घेण्यासाठी किंवा मिळालेली सूट वापरण्यासाठी.
हम्म.
आणि तिसरं म्हणजे हा अनुभव ग्राहकांना हॉटेलशी जोडतो. कस्टमर लॉयल्टी म्हणतात ना, ती वाढायला मदत होते. कधीतरी दिलेलं मोफत जेवण हे कदाचित जाहिरातीवरच्या खर्चापेक्षा जास्त प्रभावी ठरू शकतं.
हम्म. म्हणजे हा एक विचारपूर्वक केलेला मार्केटिंगचा प्रयोग आहे म्हणायचा. चला तर मग या चर्चेचा थोडक्यात आढावा घेऊया. बार्शीतील हॉटेल सुगरन्सची स्टॉप द क्लॉक ऑफर जेवणाच्या बिलासोबत नशिबाचा खेळ जोडते.
हो.
आणि यात ग्राहकांना मोफत जेवण किंवा किमान निश्चित सवलत तरी जिंकण्याची संधी मिळते.
हो, आणि याला जर मोठ्या चित्रात पाहिलं तर हे आजकाल जे एक्सपिरियन्शियल मार्केटिंग म्हणतात ना, अनुभवात्मक विपणन, त्याचं हे एक चांगलं उदाहरण आहे.
अच्छा.
आजकाल ग्राहक केवळ वस्तू किंवा सेवा नाही घेत, तर ते अनुभव विकत घेऊ इच्छितात.
बरोबर.
ही ऑफर जेवणासोबत मनोरंजन आणि संभाव्य बचतीचं मिश्रण करते आणि ग्राहकांना एक वेगळा, लक्षात राहणारा अनुभव देण्याचा प्रयत्न करते.
हे सगळं ऐकून एक विचार येतो मनात. आपल्या रोजच्या निवडींवर, म्हणजे अगदी साधं बाहेर कुठे जेवायचं, यावर अशा नशिबावर किंवा खेळावर आधारित गोष्टींचा किती परिणाम होत असेल? फक्त जेवणाची चव किंवा किंमत महत्वाची असते की असे अनुभव आपली निवड नकळतपणे बदलतात? यावर विचार करायला खरंच हरकत नाही.